हॅलो फ्रेंड्स, Gharcharchaमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये मी काळ्या तिळाची आणि जवसाची चटणी कशी केली होती ते दाखवलं आहे. काळ्या तिळामध्ये कॅल्शियम असतं आणि अळशीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतात, ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असतं. आपल्या केसांसाठी, हृदयासाठी या चटण्या खाणं खूप चांगलं आहे. रोज एक चमचा चटणी जर आपण जेवताना घेतली तर आपल्या जेवणाची तर लज्जत वाढेलच, शिवाय शरीराला सुद्धा याचे भरपूर फायदे मिळतील. इथे मी अळशी घेतली आहेत म्हणजे जवस. हे आपल्याला फटफट आवाज येईपर्यंत म्हणजेच चांगले फुलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मध्यम गॅसवर तीन चार मिनिटांमध्ये ते अळशी व्यवस्थित भाजल्या जातात. या अळशी भाजून झाल्यानंतर मी त्याच पॅनमध्ये काळे तीळसुद्धा भाजून घेतले होते. मी या चटण्यांमध्ये सुकं खोबऱ्याचा सुद्धा वापर केला आहे, पण काही जण सुकं खोबरं न वापरता सुद्धा या चटण्या करतात. तीळसुद्धा व्यवस्थित भाजून झाले आहेत. आता आपण बाकीचं साहित्य भाजून घेणार आहोत. मी पॅनमध्ये दोन्ही चटण्यांसाठी लागणाऱ्या लसणीच्या पाकळ्या, जिरं, सुकं खोबरं आणि शेंगदाणे भाजून घेतले होते. दोन लसणाचे कांदे मी पाकळ्या काढून सोलून घेतले होते आणि दोन तीन चमचे जिरं घेतले. लसूण छान लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. मी इथे दोन सुक्या खोबऱ्याच्या वाट्या किसून घेतल्या होत्या. सुकं खोबरं मंद ते मध्यम गॅसवर किंचित लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. Gharcharcha या चॅनलवर जर कोणी पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असतील तर नक्की न विसरता चॅनलला Subscribe करा. सुकं खोबरं भाजून झालं आहे, ते काढून घेतलं आहे. आता वाटीभर शेंगदाणे भाजून घ्यायचे. मी शेंगदाण्याची सालं न काढताच भाजलेले शेंगदाणे चटणीत वापरले होते. आपल्याला जर सालं काढून शेंगदाणे वापरायचे असतील तर आपण तसंही वापरू शकतो. सगळं भाजून घेतलेलं साहित्य ठेवलं आहे. लसूण, जिरं, सुकं खोबरं, अळशी, काळे तीळ आणि शेंगदाणे. आता आपण सगळं मिक्स करून घेऊया. पहिली आपण जवसाची म्हणजे अळशीची चटणी करतोय. तर भाजलेले जवस घेतले आहेत, त्याच्यामध्ये आपण जे भाजून घेतलेलं साहित्य आहे त्याच्यातलं अर्ध साहित्य या जवसाच्या चटणीमध्ये घातलं आहे. लसूण, जिरं, सुकं खोबरं, शेंगदाणे. आता याच्यामध्ये आपण आपल्या आवडीप्रमाणे काश्मीरी लाल मिरचीचं तिखट, मीठ घालायचं आहे. चटणीची जर कोणाला आंबटसर चव आवडत असेल तर आपण याच्यामध्ये आमचूर पावडर किंवा चिंचसुद्धा वाटताना घालू शकतो. आता तिळाच्या चटणीसाठी भाजलेले काळे तीळ, शेंगदाणे, सुकं खोबरं, लसूण, जिरं सगळं घालून घेतलं आहे. त्याच्यामध्ये लाल तिखट आणि मीठ घातलं आहे.
आता एक एक करून आपण दोन्ही मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. पाण्याचा अजिबात वापर न करता कोरडीच आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची आहे. Kalya tilachi chutney वाटून तयार आहे. आता अशाच प्रकारे जवसाची सुद्धा चटणी वाटून घेतली होती. एखाद दिवस भाजी वगैरे नसेल तर नुसत्या चपाती किंवा भाकरीसोबत सुद्धा आपण ही चटणी खाऊ शकतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर Like करा, Share करा आणि चॅनलला Subscribe करा. Thank you.